कुणाचं काय तर कुणाचं काय. माणूस मेला की त्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी सुद्धा लोक तयार असतात. म्हणून तर या म्हणी निर्माण झाल्या आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये ही म्हण प्रचलित आहे, मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं असणारं निधन झालं 28 तारखेला आणि त्याच दिवशी मंत्रालयामध्ये एक सचिव त्यांच्या अल्पसंख्याक विभागाचा टाळूवरचं लोणी खात होता. आता हा अजितदादा पवार यांच्या म्हणजे त्यांच्या निधनावर जर पोळी भाजत असेल तर किती दुर्दैव आहे. त्यांच्या विभागाचा खातं सांभाळणारा सचिव 28 तारखेलाच डायरेक्ट अल्पसंख्याक शाळांचं प्रमाणपत्र वाटून देतो. त्याला थोडा दम वाटला नाही, काही दिवस थांबावं वाटलं नाही. मुख्यमंत्री त्याच्यात आता त्यांना किती माहिती किंवा काय साखळी कुणाच्या इशाऱ्याने झालं याचा तपास कधीच होणार नाही, मी लिहून देतो. कारण सगळे हेच बसलेले आहेत, हे काय तपास करणार आहेत? म्हणजे कुणाचा डोळा कशावर असतोय ते बघा. हे कुणाला प्रमाणपत्र दिलेत? अल्पसंख्याक प्रमाणपत्र शाळांना दिले. हा मुद्दा काय? हा मुद्दा एवढा भयंकर आहे आणि चीड आणणार आहे की याच्यामध्ये या 25 शाळाला ज्या दिलेलं आहे प्रमाणपत्र 28 तारखेला, त्याच्यामध्ये एक शाळेचं नाव आहे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल. हे जर राज्यभर जाळं पसरत चाललंय. आता ही शाळा किती महागडी आहे हे त्या त्या शहरात जाऊन विचारा. याचं डोनेशन किती महाग आहे, मंथली पैसे किती विद्यार्थ्यांना साठी कॉस्टली आहेत, सारखे पैसे किती द्यावे लागतात, हे सगळ्या पालकांना माहित आहे. पण दर्जा कोणता आहे? अल्पसंख्याक दर्जा मिळवलाय का? तर त्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचा जो मालक आहे डॉक्टर पवन पोद्दार, त्याची जात अल्पसंख्याक आहे. म्हणजे त्या संचालकाची जात अल्पसंख्याक आहे. मग त्या जैन असतील, पारशी असतील, असेच जे काही शैक्षणिक धोरण तर नाही किंवा सेवेचं धोरण नाही किंवा संस्था चालवावी असं धोरण नाही, तर त्याच्यातून एज्युकेशनच्या माध्यमातून भांडवल कसं उभा करायचं या धोरणातून व्यवसाय करायला उतरलेली ही लोक स्वतःला जे अल्पसंख्याक म्हणतायत, सरकारकडून अल्पसंख्याकचा दर्जा द्यायचा घ्यायचा, त्याच्या माध्यमातून 300 कोटी, 200 कोटी, 400 कोटी, 100 कोटी अनुदान मिळवायचं.
आणि इकडून तिथं काही अल्पसंख्याक विद्यार्थी शिकत नाहीत, तिथं उद्योगपत्यांचे विद्यार्थी शिकतात, तिथं मध्यमवर्गीयांचे विद्यार्थी शिकतात. अनेकांचं स्वप्न असतं की चांगल्या शाळेत आमच्या मुलांनी शिकलं पाहिजे म्हणून कर्ज काढतात, घाम गाळतात, कष्ट करतात. पण या पोद्दार इंटरनॅशनलची फीस आणि किती जरी असली तरी ते भरतात. म्हणजे 50,000 असू, लाख असू, काय असेल ते भरतात. पण यांना हे प्रमाणपत्र का पाहिजे? फीस तर मिळते, शाळा तर चालू आहे. पण हे गरीब विरोधी आणि जातीवादी आहेत. याबद्दल कोणी मीडिया बोलत नाही या मुद्द्याला धरून, याबद्दल कोणी विरोधी पक्ष बोलत नाही की प्रकार काय आहे? प्रकार एकच आहे की RTE या माध्यमातून जे 25% कोटा या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलला भरायचा आहे, गरीब लेकरांना, त्यांचं उत्पन्न कमी असेल, बौद्ध असतील, त्यामध्ये वंचित घटकातील असतील, हे विद्यार्थी आमच्याकडे फुकट शिकू नयेत यासाठी अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र पाहिजे. कारण अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र असेल तर तिथं RTEचा 25%चा रूल्स लागू होत नाही आणि त्याच्यासाठी ही पळवाट आहे. अरे RTEचे पैसे सरकार देतच ना तुम्हाला, पण हे गरीब आणि हे दलित, हे आदिवासी आमच्याकडं आमच्या स्कूलमध्ये पायच ठेवला नाही पाहिजे, एवढी घाणेरडी मानसिकता या डॉक्टर पवन पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची आहे. म्हणून आम्ही अनेक दिवसापासून या स्कूलमध्ये अनेक प्रकरणं बघितले. RT विद्यार्थ्यांना कसा त्रास द्यायचा, त्यांना कसं वंचित ठेवायचं, अनेक केसेस झालेले आहेत. पण याच्यातून परमनंट सोल्युशन काय, तर अल्पसंख्याक दर्जा घ्या आणि दलित विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना शिकवण्यापासून लांब राहा. सरकारचे 400-400, 300-300 कोटीचं अनुदान घ्यायला या सगळ्या अल्पसंख्याक भांडवलदारांना लाज वाटत नाही. आणि गरिबाचे विद्यार्थी आमच्या शाळेत पाय सुद्धा ठेवू नये, तुच्छतेची मानसिकता तुमची, म्हणून तुम्ही अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र सेटिंग करून मिळवताय. नुसतं उपसचिवाचं त्या ठिकाणी निलंबन करून हा प्रश्न मिटणार नाही. हे कुणी करायला लावलं? शाळा, उपसचिव, मंत्री, काय कनेक्शन आहे? केवळ त्या शाळेचा संचालक अल्पसंख्याक जातीचा आहे म्हणून त्या शाळेला अल्पसंख्याकाचा दर्जा. किती भयंकर आहे. 5 शाळा सेंट झेवियर्सच्या आहेत ज्यांना अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र दिलंय. काय फीस आहे त्यांची, जरा विचार करा.
फक्त RTE पासून पळायचं हो. का तर गरीब विद्यार्थी, दलित विद्यार्थी आमच्या शाळेत RTEचं ऍडमिशन घेऊ नये. काय ठेवलंय त्या RTE मध्ये? देवेंद्र फडणवीसजी, काय ठेवलं त्या RTE मध्ये तुम्ही? एकनाथ शिंदे साहेब, काय ठेवलं त्या RTE मध्ये तुम्ही? 1 किलोमीटर अंतर असेल शाळा ते त्याचं घर तर ऍडमिशन मिळणार. तुम्ही एकीकडे तर सांगता ना मुलींना कुठपर्यंत शिक्षण फ्री आहे, 12वी पर्यंत 10वी पर्यंत आम्ही शिक्षण फ्री देतोय. मग या सगळ्या शाळेमध्ये 1-1 लाख रुपये फीस कस काय भरली जाते? मुलींना भरावं लागते. पोद्दार इंटरनॅशनल मध्ये, सेंट झेवियर्स मध्ये, अंबानीच्या शाळेमध्ये, मुंबईमध्ये अनेक पारसी जैन यांच्या ज्या शाळा उभा राहिलेल्या आहेत स्टँडर्ड, मुलींना पैसे भरावे लागतात. काय GR काय करायचा का, काय करायचा काय? नुसता नावाला GR काढताय आणि मुलींना शिक्षणाला लाख लाख रुपये. बेटी बचाव बेटी पढाओ, बेटीला जन्म द्या, अमुक योजना तमुक योजना. हे अरे RTE मध्ये आमच्या शाळेत गरिबांनी येऊ नये म्हणून अल्पसंख्याकाचा दर्जा देणारे सरकार आणि या सगळ्यांचं संरक्षण करणारं सरकार शिक्षणाचा अजेंडा राबवू शकतंय? शिक्षण विरोधी धोरण आहे. गरिबांनी शिकू नये, चांगलं दर्जेदार शिक्षण त्यांनी घेऊ नये. जिल्हा परिषद हायटेक करता येत नाही, सरकारी शाळा हायटेक करता येत नाही, त्यांना मारून टाकायचं. आणि या सगळ्या पोद्दार इंटरनॅशनल, सेंट झेवियर्स सारख्या भांडवलदारांच्या संस्था जिवंत राहावात म्हणून सरकारी शाळा मारायच्या. कळत नाही राजकारण काय चाललंय. आणि पुन्हा त्याच्यात बी सुरक्षा द्यायची की 25% गरीब सुद्धा आम्ही तुमच्याकडे येऊ देत नाहीत, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी हद्दपार करतो म्हणून 1 किलोमीटरच्या आत लावायची. अल्पसंख्याकांचा दर्जा देऊन त्यांना हद्दपार करायचं, तिथं ऍडमिशन घेऊ द्यायचं नाही. दारू विकण्यापेक्षाही मोठा गुन्हा आहे हे. ही गुन्हेगारी 2 नंबर आहे. हे अशा पद्धतीने अल्पसंख्याक दर्जाचं सर्टिफिकेट घेऊन शिक्षणापासून गरिबांना वंचित ठेवण्याचा अजेंडा राबवणं हा देशद्रोह आहे. रासू काय डॉक्टर पवन पोद्दारला अटक कधी करणार? हे कसे काय सर सर्टिफिकेट मिळालेत? या शाळा ताब्यात कधी घेणार? किती वर्ष झालं या ठिकाणी लुटमार चालू आहे, याची चौकशी कोण करणार? शासकीय अनुदान परत कधी घेणार? यांच्या प्रॉपर्ट्या कधी जप्त करणार? एक उपसचिव निलंबन केला, संपला विषय.
सरकारला लुटून खाल्लंय, गरिबांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा अजेंडा राबवायला लागले, तरी सुद्धा तुम्ही यांना काहीच करणार नाही. नाही, दारू विकणारे गुन्हेगार त्या ठिकाणी चिरी मिरी कुटालं मंगळसूत्र एखादं कुणाचं चोरलं, कारण तुम्ही रोजगार देत नाही, तर त्यांच्या पूर्ण जमातीला चोराचा कपाळावर शिक्का, पूर्ण जमात पारधी समाज चोर म्हणून तुम्ही घोषित केली. कुठेही त्यांच्याकडे संशयाने बघितलं जातं. पण हे स्टँडर्ड मंत्रालयातून डायरेक्ट अल्पसंख्याकाचा दर्जा घ्यायचा, करोडो रुपयाचं अनुदान घ्यायचं, गरिबांना हद्दपार करायचं. त्या 25% जागावर सुद्धा उद्योगपत्यांचे, भांडवलदारांचे पोरं भरावेत आणि त्यांच्याकडून लाखो रुपये फीस घ्यावी म्हणून अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र घेणारे जमात, ही पूर्ण जमात तुम्ही कधीच 2 नंबर म्हणून ठप्पा मारणार नाहीत, लुटमार करणारी म्हणून. पण पारधी समाजाला तुम्ही लुटमार करणारे म्हणून घोषित करणार. लुटमारीची व्याख्या आहे ना तुमच्याकडं. तांदूळ चोरलं म्हणून जो मारला जातो तो चोर हो तुमच्याकडून, कारण त्यांनी पोटासाठी तांदूळ चोरलं होतं. किती भूक! 25% जागा सुद्धा आम्ही सोडायच्या नाहीत. या माध्यमातून मंत्रालयातून थेट प्रमाणपत्र आणताय. लाज कशी वाटली नाही? प्रकरण काय हे अनेकाला कळतच नव्हतं. अल्पसंख्याक दर्जा, अल्पसंख्याक दर्जा हेच की गरीब विद्यार्थ्यांनी RTEच्या माध्यमातून तिथं ऍडमिशन घेता कामा नये, कारण अल्पसंख्याक दर्जा मिळाला की त्यांना ऍडमिशन घेता येत नाही. 5 किलोमीटरहून 2 किलोमीटर, 1 किलोमीटर आणलं. ह्या सगळ्या शाळा शहराच्या बाहेर बांधल्यात. शाळेच्या आसपास 5-5 किलोमीटर आसपास घर सुद्धा नाही, भाड्याने सुद्धा राहायला जावं म्हणलं तरी कसं मिळणार हो RTE मधून ह्या शाळेत ऍडमिशन? कशासाठी? कुणाला संरक्षण देत आहे सरकार? सरकारच्या जमिनी स्वस्तात तुम्ही संस्थेला द्यायच्या, त्यांना अनुदान द्यायचं, त्यांच्या उद्घाटनाला तुम्ही जायचं, शिक्षण विभागाने प्रमाणपत्र द्यायचे. मग सरकारला मिळतं काय? सरकारी शाळा जर जिवंत ठेवल्या असत्या तर हे प्रायव्हेट जातीय भांडवलदार उभा राहिले असते. एकीकडे मराठी महापौर झाला पाहिजे, हिंदू महापौर झाला पाहिजे, या तुमच्या घोषणा. पण मराठी माणसांनी शिक्षण घेतलं नाही पाहिजे चांगल्या शाळेत म्हणून अल्पसंख्याकांचा दर्जा. अरे वा! मराठी माणसाचे लेकरं, दलितांचे लेकरं, आदिवाशांचे लेकरं मोठ्या शाळेत शिकलेत. आम्ही रेशो काढलाय RTEच्या माध्यमातून, टॉपला आलेत नंबर 1ला, त्यांना संधी मिळाली. पण संधीच नाकारायची मग काय करणार आहेत?
इकडं तर काय ठेवलं नाही जिल्हा परिषदला, महानगरपालिकेला, कारण तुम्हाला हे जिवंत ठेवायचंय. हे सगळंच मारलं, ते नीट जिवंत ठेवलं तर सगळं ठिकाणी येतंय. पण कुठे तेवढी मानसिकता आणि कुठे तेवढं कॅपेबिलिटी? कॉपी पेस्ट भादर काय करणार आहेत? बदल घडवायची तर मानसिकता नाही. ते केरळला ऐकतो आम्ही ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण मोफत. त्या पंजाबला ऐकतो आम्ही 10-10 लाख रुपयापर्यंत विलाज मोफत. आमच्याकडे काय? जात, धर्म, दंगल याच्या पलीकडे काय ठेवलंय? टिपू सुलतान, अब्दुल सत्तार मंदिरात गेले, गोमूत्र टाका, ब्रेकिंग न्यूज. सहज उपमुख्यमंत्री विमानातून संपून टाका, तपास सुद्धा लागणार नाही. आमच्याकडे काय आहे? खूप वाईट वाटतंय, या राज्यामध्ये ही स्थिती आज निर्माण झाली. काय बोलावं काहीच कळत नाही. हे पोद्दार इंटरनॅशनल, सेंट झेवियर्स, अंबानीच्या शाळा, इंटरनॅशनल लेवलच्या शाळा, यांना फक्त RTE ला लांब ठेवायचंय, दलितांना लांब ठेवायचंय. दलित नकोय त्यांना शाळेत, गरीब नकोयत, उत्पन्न ज्याचं कमी त्यांचा तिटकारा. बोलो तुम्हारा क्या बिझनेस है, बोलो तुम कितना कमाते हो सालाना, त्याच्यावर ऍडमिशन. ही लुटमार महाराष्ट्रात खुलेआम सुरू आहे. ठीक आहे, उद्योगपत्यांची उद्योगपत्यांनी खुशाल लुटमार करावी, पण गरिबांनी काय करायचं? मग कशासाठी RTE कायदा? कुठे 25% मोफत शिक्षण देण्याचं तुमचं धोरण उच्चभ्रू शाळेमधलं? लाज वाटायला पाहिजे होती अंतर कमी करायला. 1 किलोमीटर मध्ये राहत असाल तर ऍडमिशन मिळेल का? उद्योगपत्यांचे लेकरं 25 किलोमीटरवरून तुम्ही बसने आणायचे, पण तुम्हाला तिथं ऍडमिशन घ्यायचं तर 1 किलोमीटरवर राहा. अरे 5 किलोमीटर घरच नाही आणि 1 किलोमीटरवर राहायचं. कोटी रुपये घेऊन जर त्याच्याकडे प्लॉट घेऊन घर बांधायला असतं शाळेच्या जवळ, तर कशाला झक मारायला RTE मागितली असती का त्याने? त्याने असणारं ऍडमिशन घेतलं असतं की तुमच्यासाठी रांगेत कशाला उभा राहिला असता? 1000 प्रमाणपत्र काढायचे, किचकट अटी बनवायच्या. मराठी महापौर, हिंदू महापौर, मराठी माणसांनी शिक्षण नाही घ्यायचं. जैन मालक आहे म्हणून त्याला अल्पसंख्याक दर्जा, पारशी मालक आहे म्हणून त्याला अल्पसंख्याक दर्जा. अरे कुठं चाललोय आम्ही? मालक त्या जातीचा आहे म्हणून त्याला अल्पसंख्याक दर्जा. काय धोरण आहे? तरी खुर्ची बसला, सत्ता चालवत आहे. म्हणजे एवढं बिनलाज असावं का?
गरिबांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं धोरण म्हणजे अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र देणं. आणि या सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, यांची संपत्ती जप्त केली पाहिजे. हत्याकांडापेक्षाही मोठा गुन्हा यांनी केला आहे. शिक्षणाचीच हत्या करायला निघालेत, गरिबांना वंचित ठेवायला निघालेत. हा सर्वात मोठा गुन्हा आहे. या सगळ्या अशा जमातींना लुटमार गँग म्हणून घोषित केलं पाहिजे. संघटित गुन्हेगारी लावा, UAPA लावा, रासुका लावा, देशद्रोह लावा. चीड येऊ द्या सरकारला की शिक्षण हे लुटमारीचं साधन होऊ शकतं का? काय बघितलं जातं संस्थेकडं, किती आत्मीयतेने बघितलं जातं, डोनेशन दिलं जातं, कोणत्या भावनेतून दिलं जातं? हे पोद्दार सारखे लुटमार करतील ह्या भावनेतून. तरी त्याची शाळा सुरू आहे, काही इन्क्वायरी नाही. खरंच तिथं अल्पसंख्याकच आहेत का? खरंच त्याची फीस किती आहे? त्याचे बुक कुठे आहेत? त्याच्या मागे ईडी का लागत नाही? त्याची काय इन्कम टॅक्स करून चौकशी होत नाही? बेमाप मालमत्ता आली कुठून ह्या पोद्दारकडं, या सगळ्या भांडवलदाराकडं? एकामेकाचा CSR एकामेकाला डायव्हर्ट करायचा. CSR सुद्धा त्या ठिकाणी त्या त्या भागातल्या वंचित घटकाला मिळाला नाही पाहिजे म्हणून अनेक आयडिया लावायच्या NGOच्या माध्यमातून. कुणाला काही कळतच नाही ना, ह्या आविर्भावात राहू नका. तुमचं हे सगळं धोरण कळतंय सगळ्यांना. अंबानीचं या सगळ्यांचं स्कूल काढायचं, हॉस्पिटल काढायचं, धोरण काय हे सगळं कळतंय. समाजसेवेचं, संस्थेचं, NGOचं रूप धारण करून लुटमारीचं जे काही दुकान मांडलंय ना, ते बंद करण्याची वेळ आलेली आहे. पण मला माहित आहे हे बंद करणार नाहीत, कारण हे भांडवलदाराचे लेकरं आहेत सत्तेत बसलेले. यांचे भांडवलदार बाप होऊन बसलेत. शेतकरी, कष्टकरी, गरीब यांनी मोठं स्वप्न बघायचंच नाही. सरकारी शाळा जर जीवन ठेवल्या, सरकारी हॉस्पिटलच जीवन ठेवले, तर काय लुटमार होणार आहे? मतदानाला जसं एका दिवसात सगळ्याला लाईनला उभा राहावं लागतं, रांगेत उभा राहावं लागतं, तसं येऊ दे ना. अमिताभ बच्चनला येऊ द्या सरकारी हॉस्पिटलमध्ये, अंबानीला येऊ द्या सरकारी हॉस्पिटलमध्ये, शरद पवारांना येऊ द्या सरकारी हॉस्पिटलमध्ये. गरिबांच्या बाजूला झोपू द्या, तेव्हा त्या सरकारी हॉस्पिटलचा दर्जा वाढन, तिथं सुद्धा सुविधा भेटतील A1, कारण यांना तिथं यावं लागतं. करा हे बंद प्रायव्हेट हॉस्पिटल, करा बंद प्रायव्हेट शिक्षण. प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून बहुजनांना, गरिबांना गुलाम करायला निघालेलं तुमचं हे धोरण काडी लावा ह्याला.
मग कसली सत्ता चालवत आहे? काय सचिव काय मनाने करणार नाही? त्याचा गोळ कोण गॉड फादर आहे महाराष्ट्राला काही माहित नाही काय? आणि या सगळ्यांचा पुळका येतो कुणाला हे सुद्धा महाराष्ट्राला माहित आहे. या सगळ्या शाळांची चौकशी झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे. बुलडोजर चालवा यांच्या प्रॉपर्टीवर, प्रॉपर्टी जप्त करा, शासन दरबारी घ्या, तिथं हॉस्टेल काढा, सामाजिक न्याय विभागाला बिल्डिंगी द्या. लुटमार माज आणि याच्या पलीकडे काय यांच्याकडं? पैसा फेकून तमाशा देखो म्हणल्यासारखं मंत्रालय हँडल करतायत. राज्याचा उपमुख्यमंत्री मरतो, ज्या खात्याचा मंत्री मरतो त्याच दिवशी, मेलेल्या दिवशीच तुम्ही GR त्या ठिकाणी खोटे पास करताय, प्रमाणपत्र देताय. कोण लागून गेला हा पोद्दार? दुखवाटा आहे, 3 दिवस दुखवाटा, आणि दुखवाट्यामध्ये प्रमाणपत्र चालू आहेत या पोद्दारला, या झेवेरेसला. अंबानीचे पोद्दारचे किती लाड पुरवणारे सरकार? ही RTA मधून पळवाट आहे, दुसरं तिसरं काही नाही. यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्हाला राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हा इशारा आहे. लोकांना पोटाचा प्रश्न खूप भयान झालेला आहे, त्यांना त्याच्यातूनच वेळ मिळत नाही. दिवसभर काबाड कष्ट करून रात्री लेकरू उपाशी झोपन म्हणून त्या मागे ते धावत जातात. हे काय घडतंय काय कळत नाही त्यांना. आणि म्हणून ही सगळी माज आणि मस्ताडलेली यंत्रणा व्यवस्था या ठिकाणी उभा राहिली. याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे या सचिवावरती. त्याला त्याचा कोण आका आहे, त्याचा कोण मास्टरमाइंड आहे तो पुढे आला पाहिजे. आणि या सगळ्या शाळावाल्यांची संपत्ती जप्त करून जेलमध्ये रवानगी केली पाहिजे. द्या सामाजिक न्याय विभागाला, मागासवर्गीयांना वसतिगृह द्या, यांच्या सगळ्या बिल्डिंगी जप्त करा. यांना काही नैतिक अधिकार नाही शिक्षण देण्याचा. हे शिक्षण देऊ शकत नाहीत, हे फक्त भांडवलदारी उभा करू शकतात. RTAचा जर यांना चीड येत असेल तर हे जात विरोधी आहेत, जातीवादी आहेत, आरक्षण विरोधी आहेत, योजना विरोधी आहेत, सरकार विरोधी आहेत, देशद्रोही आहेत आणि यांची जागा जेलमध्ये आहे. एवढा ज्वलंत प्रश्न आहे की गरिबांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा यांचा अजेंडा, तरी या ठिकाणी काहीच घडत नाही. महाराष्ट्रात शाळा टाकायची तर तुम्हाला गरिबांना 25% शिक्षण द्यावं लागेल, ते किती मोठी शाळा असू द्या. महाराष्ट्रात तुम्ही GR pass केला ना मुलींना 12वी पर्यंत शिक्षण फ्री, तर मग ती किती मोठी शाळा असू द्या तिथं शिक्षण फ्री का नाही? मग काय तुमचे GR चाटायचे?
कुठं लागू होणार आहे ते GR हे तरी सांगा. जिल्हा परिषदच्या शाळेत लागू करता मुलींना शिक्षण फ्री, महानगरपालिकेच्या शाळेत लागू करता मुलींना शिक्षण फ्री. महाराष्ट्रात जो कोणती शाळा असेल, इंटरनॅशनल असो काही असो, तिथं मुलींना शिक्षण फ्री मिळालं पाहिजे. जर तुमचा सरकारचा GR आहे ना, तर का मिळत नाही? किती मोठी शाळा असू द्या, त्या ठिकाणी 1 किलोमीटरचा अंतराचा कॅटरिया काढा. जर तुम्ही इतरांना 25 किलोमीटरहून आणताय उद्योगपत्यांच्या लेकरांना, कारण तो पैसा देतोय, तर येऊ द्या ना 25 किलोमीटर वरून, त्याला पण आणा, गरीबाला पण आणा. तसंही 25%चाच तुमचा आकडा भरायचा ना, मग भरा, द्या, करावं पण सगळ्या शाळा. आटी कशाला? 25% भरायचे तर आटी कशाला? फक्त कोटा भरा. कोटा भरताना आटी कशाला? तो गरीब आहे, तो कॅपेबल आहे, त्या ठिकाणचं बसतोय त्या स्कीम मध्ये, घ्या त्याला. अंतराचा काय संबंध आला? ही पळवाट आहे. शहराच्या बाहेर 20-20, 25-25 किलोमीटर अंतरावरती शाळा टाकल्या, जंगलात शाळा आहेत, आणि तिथं कशा घरं बांधणार आहेत लोक, गरीब दलित गरीब? काय चाललंय? लाज वाटते, लाज. मेलेल्या माणसाच्या, मेलेल्या मंत्र्याच्या टाळूवरच लोणी खायला निघालेले तुम्ही, तुमची लाज वाटते.